नमस्ते गाईज, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण केक बेक केला होता आणि त्यानंतर आता या व्हिडिओमध्ये आपण चॉकलेट गनाश तयार करणार आहोत. चॉकलेट गनाश तयार करण्यासाठी आपल्याला डार्क चॉकलेट घ्यायचं आहे, त्याच्या छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे किंवा आपण खिसून घेतलं तरी चालू शकतं. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही व्हीप क्रीम घ्यायची आहे. व्हीप क्रीम आपण अशा पद्धतीने फोडायची आहे आणि त्याच्यानंतर आपण त्या डार्क चॉकलेटमध्ये ही व्हीप क्रीम थोडीशी घालून घ्यायची आहे. कोणी कोणी दूध पण घालतं, कोणी कोणी दुधाची साय पण घालतं आणि त्याच्यानंतर फ्रेश क्रीम पण घालतात. तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर हे व्हीप क्रीम असे मिक्स करून झाल्यानंतर आपण याला चॉकलेटला डबल बॉईल करायचे आहे. डबल बॉईल करायचे कारण ते म्हणजे त्याचे टेस्ट वगैरे बदलू नये आणि ते व्यवस्थित असे होते, म्हणजे असं मेल्ट होतं. खाली पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक भांडं ठेवून आपण ते बॉईल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले चॉकलेट गनाश तयार करून झालेले आहे आणि आत्ता आपण करणार आहोत व्हीप क्रीम. व्हीप क्रीम आता आपण फेटून घेणार आहोत आणि व्हीप क्रीम फेटण्याचं बीटर मशीन आपण अशा पद्धतीने बीटर मशीन लावून घ्यायची आहे. आणि व्हीप क्रीम शक्यतो प्लास्टिकच्या बाउलमध्येच फेटायची असते आणि अशा पद्धतीने आपण व्हीप क्रीम करून घेणार आहोत. आणि सुरुवातीला एक लक्षात ठेवायचं की व्हीप क्रीममध्ये बर्फाचे खडे नसले पाहिजेत, परंतु व्हीप क्रीम ही एकदम थंडच असली पाहिजे, तर ती व्हीप क्रीम आपली चांगली होते ना, असे घट्ट होते. आणि अशा पद्धतीने आपण मला एक 15 ते 20 मिनिट लागतात व्हीप क्रीम अशी पूर्णपणे होण्यासाठी. या बीटर मशीनच्या पावरवरती अवलंबून असतं ती किती लवकर होईल ते. आणि अशा पद्धतीने व्हीप क्रीम आपली करून झालेली आहे. आणि व्हीप क्रीम झाली कशी हे ओळखण्यासाठी आपण ते बघा वरती कशी मशीन फिरवली की त्याच्यावरती डिझाईन येते, त्याच्यानंतर ते समजायचं की ती झाली. किंवा आपण बाउल तो पालथा केला तर व्हीप क्रीम पडत नाही, अशा पद्धतीने पण आपण समजू शकतो की ती व्हीप क्रीम तयार झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये चॉकलेट टाकून क्रीम फेटून घ्यायची आहे, कारण आपण जो बनवतो तो चॉकलेट केक आहे म्हणून ती चॉकलेट एकदम मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले चॉकलेट गनाश आणि चॉकलेट क्रीम व्हीप क्रीम फेटून झालेली आहे. आणि आपला इथं व्हिडिओ संपत आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.